तर आता आम्ही चाललेलो आहे. म्हणजे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं म्हणजे माझं एक चार पाच वर्षापूर्वीचं हे स्वप्न होतं, ते आज फायनली पूर्ण होणार आहे. नमस्कार मित्रांनो, Rutuja Wakchaure व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
भरपूर मोठं आपण चाललोय दुकानात घ्यायला, वस्तू घ्यायला चाललेलो आहे. कोणती वस्तू काय हे तुम्हाला कळलं असेल थंबनेल बघूनच. आता ऋतू सांगशील, ऋतू काय म्हणते?
मी खूप खुश आहे, परत मम्मी पण खूप खुश आहे.
हा
काय हो मम्मी?
हा आता स्कूट्या होतील चालवायला यायला.
हो, खुश आहे. आधी फक्त गाड्या चालवायच्या आपण, नंतरून फोर व्हीलर चालवायची, एवढंच करायचे आम्ही.
हा. चला मित्रांनो, आता
चला
आणि हा, तुम्हाला सांगायचं राहिलं, आज तुम्हाला नवीन वर्षाची खूप खूप शुभेच्छा.
हॅपी न्यू इयर
हा
हे विसरलो होतो आम्ही, सॉरी त्याच्याबद्दल पण.
हॅपी न्यू इयर तुम्हाला सगळ्यांना.
सगळ्यांना.
आता वाजले सॉरी पाच वाजून चौदा मिनिटं झाले, एक जानेवारी, आणि आता आम्ही निघालेलो. चलो चल ऋतू.
तर आता आम्ही चाललेलो आहे. म्हणजे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं म्हणजे माझं एक चार पाच वर्षापूर्वीचं हे स्वप्न होतं, ते आज फायनली पूर्ण होणार आहे. आणि आता आम्ही चाललोय, तर बघा पुढं. तर फायनली आम्ही आलेलो इथं.
आता आम्ही गाडी घ्यायला आलेलो आहे. इथं आम्ही गाडी घ्यायला आलोय, स्कूटी घ्यायला.
आता हार वगैरे सगळे घेऊन आलोय आम्ही.
हम्म.
आणि मम्मी कुणाला कुणाल पण येईल, कुणाल इकडे नाही का, कुणाल पण येईल. आता हार वगैरे कुणाला मी आणायला सांगितलं होतं. सागर येतोय मागून, आलं तर ठीक आहे, कारण की तो थोडं कामात आहे. तरी पण तो मला म्हटलं की येऊ राहिले मी. चला आता आपण जाऊया गाडी गाडीकडं.
तर फायनली गाडी आलेली आहे बघा.
आता
तर आपल्याला रील्स काढायची इथं या
असं
रील्स वगैरे शूट करायचंय आणि भरपूर काही.
ठिकाणी मस्त पैकी.
आता पहिलं आपण काय करूया, इथले कापड वगैरे टाकलंय, हार वगैरे लावून घेतलेले आहे आम्ही. आता फक्त कापड उडवत आणि व्हिडिओ काढणार आहे. आता कुणाल भाऊ व्हिडिओ काढेल, त्यानंतर सचिन भाऊ पण आलेले आहे या ठिकाणी. सचिन अरे तुझं लय आंध्रात गेला बा, तोंडात दिसला.
सचिन भाऊ आता जरा बारीक झालेले आहेत, छान असे लुगडे झाले.
चला आता आपण करूया सुरुवात. रील्स काढून घेऊ पहिले. कुणाल भाऊ रील्स काढून घे. शंभर टक्के. तर या ठिकाणी गाडी घरी आणलेली आणि मम्मीचं ओवाळायचं काम चालू आहे गाडीला.
आणि मी ववळते आज, म्हणजे पहिल्यांदाच ववळते गाडी.
हा
त्याच्या आधी ऋतूनी ववळली, पण आज माझी इच्छा झाली.
हा
ऋतू म्हणे मम्मी तुम्ही ववळा ह्या बारीने गाडी. तर म्हणलं ठीक आहे.
बर.
परत मी म्हणलं नाही तू ववळ, नाही तुम्ही ववळा. तर मग मी आता सुरुवात, ऐका मी सुरुवात करते.
आता त्या बिचारीला कळ लागली, लवकर ओवळ.
आणि तुम्हाला सांगायचं एक कारण आहे की माझा पदर राहत नाहीये, तो असा घसरतो, मग मी असं धरलेला आहे.
हा या ठिकाणी
तर चला तर आपण आपल्या गाडी वळवायला सुरुवात करूया.
हम्म
तर याच्यावर काय आपलं हळदी कुंकू दिसून नाही येणार.
धर कुणाल, कुणाल भाऊ या ठिकाणी धर.
खूपच मस्त, खूपच मस्त चप्पल घालतो मी.
खूपच मस्त.
एक आता स्कूटी सुद्धा आपल्या घरात आलेली आहे.
हे बघा आपलं
काय मम्मी बोला तुम्ही.
स्कूटी वगैरे आलेली आहे आपल्या घरामध्ये.
स्वस्तिक काढते
आपलं फक्त एकच मार काय म्हणतात रे त्याला, मेल
काय?
म्हण
बांधायचं राहिलंय.
हा मेल बांधणे काय, मेल बांधूंगा, रुको जरा सबर करो, सब कुछ होगा.
नाही.
या ठिकाणी मम्मी स्वस्तिक काढते. मम्मी काय ग,
काय झालं
कुंकू वागला नाच
नाही बरोबर, नंतरून ते गेलं ना,
ते? आता तो कलर आहे ना तसा,
सुकलं.
हा, सुकल्यावर दिसन ते.
त्याच्यामुळे.
कलर तसा आहे, कलर तसा आहे.
हम्म.
खूप मस्त हार पण एकदम मस्त आणलाय, खूपच छान. आणि त्यानंतर गाडी पण एकदम मस्त दिसते. या ठिकाणी चेक करू शकता तुम्ही.
आता बोलायचं काय आता? आता मला गाडी शिकवली नाही तेव्हा मी बोलन तुम्हाला, नाही शिकवली तर.
काय बोलायचं,
हा
शिकवणार मम्मी मी तुला.
मी दहा वर्षापूर्वी याला बोलले होते.
दहा वर्षापूर्वी बोलली होती गाडी घ्यायचं, आता घेतलेली गाडी. <laughs> मम्मी मला पण लाव चल.
तुम्ही बघा आता, तुम्ही बघत राहा.
थांब, तुझा आशीर्वाद घेऊ दे बाई. तू आहे ना काय पाय कुठे
पेढा ठेवायचा ना गाडीला आपल्या, तर गाडीला पण आपण पेढा ठेवणार आहे.
हा
बघा ह्या ठिकाणी तो डोक्यावर ठेवायचा, कुठं ठेवायचा मग?
डोक्यावर ठेवलाय पेढा.
नाही ठेवा, काय टेन्शन नाही आता.
जा जा दे, तो खाऊन घेईल मी, नाही तर कुणाल पण आहे,
नाही नाही, मी खाणार आहे, मी खाणार आहे, तुला
दुसरीकडे जागा नाही ना आपल्याला ठेवायला पेढा.
कुणाल खाईल.
मी खाणार आहे.
धर बाई,
हा ओवाळ होतो. या ठिकाणी मस्त अशी ओवाळणी चालू आहे. खूप छान, खूप छान, खूप छान. कलर कसा आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. व्यासपात भरपूर कलर आहे, पण आपण या कलरची घेतली नवीन मधली.
काय नाव आहे
वेस्पा, वेस्पा बोलते इसको, क्या बोलते?
तरी म्हटलं माझं काहीतरी चुकलंय चुकलंय चुकलंय. ठीक आहे, तिनं सावरलं इथं.
दे मम्मी पेढा खा.
आणि पदर उलटा नाही ना घेतला.
पेढा काय थोडासा
तू पदर घेऊ शकतो होती डोक्यावर, मी म्हातारी झाले नाही का? कमेंट मध्ये नक्की सांगा मला.
झालं या ठिकाणी. हा बिया पडून देत मग पाया पडलं गाडीच्या. मी पडतो, तू पड. आता तुमच्यापाशी जास्त जास्त झालं
अगं आईवानीची आई,
आई सप्तशृंगी माते की जय.
त्या सरांना पेढा घ्या.
आता या ठिकाणी आपण ऋतूला चक्कर मारून आणतोय हळूहळू. चला, ऋतूला गाडी येत नाही जास्त, हे कर हा जा हळूहळू तुला.
ऐका तुम्ही सगळ्यांनी ऐका, तुला पण गाडी येत नाही, मला पण गाडी येत नाही, तरी आम्ही गाडी घेतली कारण की आम्हाला गाडी शिकायची होती. तर आम्ही आता सुरुवात करणार आहे इथून पुढे गाडी शिकायला. चला मग तुम्ही पण शिकून घ्या आमच्या बरोबर. तर बघा तुम्ही बघा, आले ते आले, म्हणजे आत्ताशी सुरुवात झाली आमची इथं. नक्की शिकणार आहे आम्ही. अरे वा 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 वा,
मला भीती वाटत होती.
थोडं पण नाही सोडती मम्मी हे.
आता सोडलं नव्हतं का? आता आता तुला ज्यावेळेस प्रॉपर गाडी येईल ना त्यावेळेस मी सोडेल.
तुम्हाला सांगते, आता बायकोनी कधी गाडी नाही चालवली तर नवरा सोडणार कस काय? बिचाराला त्याची काळजी असणार की नाही? ही म्हणते थोडी पण नाही सोडत.
हा
आता तुम्ही सांगा कमेंट मध्ये, नवऱ्याला काळजी असणार की नाही बायकोची? आता हळूहळू शिकणार आपण, लगेच नाही शिकणार.
अरे तुला आहे ना, मी काय म्हटलं हिला की आता हे रस्ता बघ किती खराब आहे, इथे पडल कचकुची लागल तिला पण.
मग
तुला चांगलं रस्त्याला शिकायला नेतो. आता तुला शिकायला आहे, मम्मीला शिकायला आहे.
हा मम्मी आता तुम्ही बसा.
हा आता मम्मी बस.
नाही, मला येतच नाही, मी बसणार कशी?
अरे बस ना.
मला काही नाही माहिती त्याच्यातलं.
तुम्ही फक्त हे पकडायचं,
अरे काय नाही बघ तुला सांगतो. हे बघ.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्या गोष्टी माहिती झाल्या पाहिजे तर मी बसणार.
हा चल इकडे तुला सांगतो.
ते हँडल आहे तिथं पकडायचं, संपला विषय.
नाही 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 नाही,
हा, हे बघ हे बघ
हँडल पकडायचा चुकून उकून बोट पिळली.
हे बघ मम्मी इकडे इकडे तुला सांगतो.
हो का मम्मी बसा ना, बसा तर बसल्याशिवाय येणार आहे का तुम्हाला?
हे बघ थांब आता मम्मीला सांगतो. हे बघ मम्मी, ही आहे रेस आहे, दाबू रेस करू नको बरं का.
बसू दे तरी.
हा पण रेस करू नको, थांब दोन मिनिटं.
मम्मी या साईडून बसा, या साईडून बसा.
हा आता बस. मी ते ठरवलं तर असं करून दिलं चालू आणि अशी मूठ पिळली मग.
इकडं इकडं कसं पण पकडलं तरी काय नाही, इकडं बसा.
ओके,
सरका हो पाठीमागं थोडं.
हा
मम्मी चप्पल नाही घातली
तर मी आता चालले गाडी चालवायला.
पदर तिकडे.
हा
आणि चालू करू का?
झाली चालू,
मी काही नाही करणार.
हा हे बघ, हे हात घे इथे.
स्टार्ट करा ना.
हा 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 बघ, हा ह्यो आहे ना ब्रेक आहे मम्मी,
पुढं इथे लावायचं असं?
ब्रेक नको दाबू, फक्त इकडे
हो
हे ब्रेक दाबू नको आता लगेच, तुला
धरा धरा.
नाही का?
हा
गरज नाही. हा इकडे तुला
हा
मी आताच लाविणार.
बघा गंमतच बघा. आणि रोज गाडी शिकताना मी माझा व्हिडिओ चालू ठेवेन.
हा थांब. हा हे बघ, हे असं कर, सेल मारायचं असं. थांब मी सेल मारतो तुला. हे बघ. हा
नाही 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 नाही,
म्हणजे कसं असतं माहितीये का मम्मी,
आता हे थांब
नको, भीती वाटते मला.
हे बटन दाबायचं आणि ब्रेक दाबायचा.
थांब ना, हे हा झालं झालं. हा थांब, चल चल मम्मी हळूहळू.
मी काहीच नाही करेल. नको नको नको, प्लीज प्लीज,
प्लीज मला नाही जमत.
अरे
नाही जमणार आहे मला. नको ना. मम्मा मी काहीच नाही करेल.
मी काहीच नाही करत.
अरे बाबू,
नको नाही, नको
नको ना, मला नाही यायचं, नको नको.
काय माझे स्वप्न स्वप्न राहून जाईल.
काय नाही स्वप्न स्वप्न राहणार.
काय नाही.
आपण आहे ना याला मम्मी पडली तरी ना, ऐक ऐका आता मित्रांनो काय करणार आहे, ही पडली तरी ना स्क्रॅचेस पडणार नाही असं मी ते लावून घेणार आहे.
आता तुम्ही सांगा, आपण आताच गाडी आणली आणि त्याच्यातलं त्याच्यातलं
त्याला काय म्हणतात ते दांडके लावून घेणार आहे, म्हणजे चालवता येईल यांना मस्त मन मोकळ्यानी.
तुम्ही सांगा आता, मला पडली गाडी पडली तर त्या गाडीला त्रास, मला त्रास, मग जेव्हा शिकन तेव्हा बसन.
आता जा शिकणार कधी तू? शिकायलाच बसत नाही.
त्याला रस्ता छान मस्त पैकी पाहिजे शिकायला.
हा.
हे खडी खुडी माझ्याच पायाला लागती.
चला बंद करा या ठिकाणी. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऋतू चॅनल तुम्ही असंच भरभरून प्रेम द्या.
करा, कमेंट करा.
चला मग बाय बाय.
Bye bye.